रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
सावंतवाडी शहरातील मोती तलावात एका युवकाने उडी घेतल्याची घटना तेथे उपस्थित असलेल्या लोकांच्या निदर्शनास आली. घटनास्थळी एक राखाडी रंगाची दुचाकी उभी आहे. त्यामुळे संबंधित युवक हा एका राजकीय पक्षाशी निगडीत असल्याचं समजतं. या घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी शहरातील सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनी तेथील न्यायालयात परिसरात गर्दी केली आहे. पोलीस तसेच नगरपालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून शोधकार्य सुरू आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.